मीनाक्षी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, शिवसेना ठाणे ग्रामीण उपजिल्हा प्रमुख माननीय विष्णुजी चंदे यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू व छत्री वाटप. भिवंडी तालुक्यातील उद्योजक तसेच मीनाक्षी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विष्णू चंदे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रपंच कृषीतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, छत्री तसेच महिला भगिनींना भेटवस्तू देऊन वाढदिवस साजरा करण्यात आलाय. यावेळेस त्यांच्या चाहत्यांनी अलोट गर्दी केली होती. दिवसभर विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. विष्णू चंदे यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण जिल्ह्यातील शिवसैनिक, प्रतिष्ठित नागरिक, उद्योजक, मित्रमंडळी, नातेवाईक मोठ्या संख्येने येऊन त्यांना शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करत पुढील आयुष्यासाठी सदिच्छा देण्यात आल्या.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.